नमस्कार मंडळी, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, कुंभवडे बाणेवाडीतील गणपती तुमका मी पूर्ण या भागात दाखवणार आहे. गणराया कसे विराजमान झालेत अशा आता तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, गणपतीची पूजा चालली आता इकडे. हे बघा, गणराया आता आशानावरती विराजमान झालेले आहेत. हे बघा, गणपतीसाठी आता इकडे मोदक बनवतात. हे बघा, मोदक चाललेले तिकडे. आमचा विकू बघा कसा मोदक बनवता आता. हे बघा, उकडीचे मोदक म्हणतात का, हे आता तयार होतं तिकडे. हे बघा, मोदक तयार होतात आता गणपती बाप्पासाठी.
हे बघा, गणरायासाठी आता इकडे मोदक चाललेले आहेत, त्यांना नेवरे म्हणतात. हे बघा, अशी तयार केला ना, हे बघा तयार करणारा बारीक बारीक करताय बघा. झाली की नाही तयारी? झाली की नाही?
झाली झाली.
तयारी झालेली आहे आता. आता नैवेद्य थोड्या टायमात दाखवणार. तो पहिला दिवस हा आणि असे मोदक नेवरे चाललेले आहेत. हे उकडीचे मोहरे हे ना, उकडीचे मोदक असे तयार केले जातात. प्रत्येकजण आपापल्या घरी असे पदार्थ तयार करतात. हे बघा, मिलिंद मोंडे आणि संदीप मोंडे, समीर मोंडे, महेश मोंडे यांच्या मी आता घरी गेलेलो आहे इकडे. आणि गणरायाचा विराजमान झालेले आहेत आशानावरती आणि त्याची पूजाही झालेली आहे. आणि इकडे त्यांनी डेकोरेशनही मस्तपैकी बनवलेलं आहे इकडे वारकरी संप्रदाय म्हणून. हे बघा तुकाराम महाराज. बघा, विठू माऊली म्हणून आहे, त्यांनी पाठी बॅनर लावलेला. मस्तपैकी सीन आहे या वर्षीचा. आता तुमका पूर्ण इकडचे चित्र दाखवते. छान असं डेकोरेशन हा यावर्षी. मस्तपैकी देखावा इकडे गणपतीजवळ. असे प्रत्येकजण कोकणात वेगवेगळ्या डेकोरेशन करतं. हे बघा, स्वतः मालक तिकडे संदीप मोंडे म्हणून जरा माका गणपतीबद्दल माहिती सांगतात. बस जरा माहिती सांग संदीप.
आम्ही मुंबईवरून आलो.
हां हां.
आम्हाला मुंबईवरून इथे यायला 36 तास लागले एकूण.
हां. 36 तास लागले.
ट्रॅफिक जाम होतं.
हां.
सुरुवातीला STचा संप होता, त्याच्यामुळे आम्हाला 36 तास लागले. आज सकाळीच आलो.
सकाळी.
आज गणेश चतुर्थी, आज आताच आलो सकाळी. तर आम्ही घाईघाईमध्ये हा देखावा केलेला आहे वारकरी संप्रदाय म्हणून.
हे बघा.
वारकरी संप्रदाय म्हणून केलाय. वारकरी विठ्ठलाची वारीची आवड निर्माण व्हावी लोकांमध्ये, ह्या कारणामुळे आम्ही वारकरी संप्रदाय असा एक देखावा उभा केला आहे. आणि या वारकरी संप्रदायाची आवड निर्माण व्हावी सर्वांना.
आणि तुमका दाखवतो यांनी देखाव कसो निर्माण केला नाही तो. मग या वर्षीचो मस्तपैकी देखाव हा बघा. हे बघा, आमचे जयवंदुरी यांनी या वर्षीचो गणपती आणलेलो आहे आणि आशानावरती विराजमान झालेले आहेत गणराया आणि त्याची पूजा बिजा झालेली आहे व्यवस्थित. आता नैवेद्य बिवेद आरती बिरती झालेली आहेत आणि त्यांचं तुमका मी गणपती दाखवतोय. हे बघा, स्वतः मालक आहे तिकडे. हे बघा, मस्तपैकी या वर्षीचा डेकोरेशन हा असं मस्तपैकी मकर बनवलेला. हे बघा, आमचे बुवा म्हणून मंगेश बाने हे गणपतीसाठी इलेले तिकडे आणि त्यांनी पूजा बिजा केलेली आहे. जरा गणपतीबद्दल जरा माहिती सांग, तुझो प्रवास कसो झालो?
प्रवास आमचा खूप खराब झाला.
हो.
पहिली गोष्ट म्हणजे आमचे यूट्यूब चॅनलचे कोकणी राजाचे सुभाष गुरव यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण ते प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रत्येकाचं मनोगत घेणं किंवा गावच्या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवतात.
हां हां
त्याच्यासाठी पहिल्यांदा त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही गणपतीसाठी खूप धावपळ करून आलो, कारण गेल्या 2 दिवसापासून खूप प्रवास करून थकायला झालं, कारण ट्रॅफिक एवढं जाम होतं की गाड्या यायला जायला सुद्धा खूप त्रास होत होता, त्यामुळे खूप अडचण निर्माण झाली.
हां हां हां.
म्हणजे आम्ही परवा दिवशी रात्री निघालेलो, पण आम्हाला काल सकाळी गाड्या भेटल्या आणि कालपासून आम्ही आज सकाळपर्यंत प्रवास केला.
बापरे, 2 दिवस गेले ते गाडी येत.
2 दिवस गेले, खूप खूप त्रास झाले, सगळ्यांचे हाल झाले खूप, पण आम्ही पोचलो.
हैराण झाला एकदम. हे बघा, एवढी आवड हा कोकणात येणाऱ्या माणसाका, तो जिद्दीने गावी येता, कारण आपलो गणपती असता, त्याच्यासाठी आगमनासाठी ते आणि आपल्या घरात गणपती आणणार आणि तिची पूजा करणार या इच्छेने येतात ते, आणि त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि गणरायाने जे त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे.
पूर्ण झाली, होय.
हे बघा, मस्त की पूजा बिजा झालेली आहे तिची. असं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी पूजा बिजा मस्तपैकी केलेली आहे.
अशी प्रत्येक वर्षी आम्ही पूजा करणार आहे
आणि अशी प्रत्येक वर्षी पूजा करीत राहा. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
होय होय.
हे बघा, प्रकाश पुजारी याचा घर आहे इकडे आणि त्यांचं तुमका मी गणपती दाखवतो इकडे.
हे बघा, हनुमंतावर गणपती एकदम सवार झालेला आहे बघा. मस्तपैकी मूर्ती आहे या वर्षीची. गणराया विराजमान झालेले आहेत आशान आता. हे बघा, मस्तपैकी आता पूजा बिजा झालेली आहे. हे बघा, हे स्वतः मालक होत आमचे अण्णा म्हणून. आणि तुझं नाव कसं माका येत नाही ना?
विनय तानाजी बाने.
हां, हे खास मुंबईवरनं येलेले होते आता गणपतीसाठी. दोन दिवस गाडीत प्रवास केला नाही आणि आज सकाळी पहाटे येलेले आहेत ते आपल्या गणपतीसाठी. हे आमचे अण्णा इथे गावी असतं तिकडे. हे बघा, हिने पूर्ण असं दोघांनी आता आरस करून गणपतीची पूजा बिजा व्यवस्थित केलेली आहे इकडे. हे बघा, असे गणराया विराजमान झालेले आहेत तिकडे. हे बघा, एकदम सीन पण भारी केला नाही इकडे. हे बघा, संजय बाने याचो मी तुमका आता गणपती दाखवतोय. त्यांचो देवरूम आहे इकडे. आणि हे गणराया विराजमान झालेत आशानावरती. हे बघा गणपती. असं मस्तपैकी मखर केलेला. असं प्रत्येक जण आपापल्या घरी असं वेगवेगळी मकरा बनवतात. आणि यावर्षीचो गणपती तुमका दाखवतोय. बघा, संजय बाने याचो गणपती आहे ह्यो. हे बघा, दिनेश अदम यांच्या घरी मी आता इलेलो आहे आणि त्यांचो गणपती दाखवतोय कसे विराजमान झाले आहेत आशानावर. हे बघा, यावर्षी त्यांनी तोरणा बिरणा मस्तपैकी लावलेली आहेत, डेकोरेशन मस्त केलेलं. आणि तुम्हाला दाखवते त्यांचा गणपती. हे बघा, ही आमची आजीबाई नमस्कार करता इकडे गणपती का. हे बघा गणपती. बघा, गणपतीची मूर्ती पण मोठी आहे बघा.
होय.
असं प्रत्येकजण आपापल्या घरी वेगवेगळ्या पद्धतीत मूर्ती घेऊन येतात आणि अशी सजावट केली जाते आपल्या कोकणात. हे बघा, कोकणातले लोक किती हौशी आहेत ते बघा, काय सजावट केलेली आहे बघा गणरायाची. आणि ही बघा आजीबाई, मागच्या शॉर्ट व्हिडिओ तुमका दाखवलेलीच हा, कशी गाणं बिना म्हणतात ती, हीच ती आजीबाई. बघा रवींद्र तांबे इकडे मी आता इलेलो आहे, यांचा तुमका कालच्या व्हिडिओ डेकोरेशन दाखवलेलं होता. आणि बघा एक खास आमच्या ताई मुंबईवरनं इलेले आहेत गणपतीसाठी आणि त्यांची गणपतीची पूजा बिजा झालेली आहे, मस्तपैकी विराजमान झालेले आहेत गणराया. हे बघा, अशी पूजा बिजा मस्तपैकी केलेली आहे आणि डेकोरेशनही मस्तपैकी आहे. असे प्रत्येकजण आपापल्या घरी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीचा आरस बनवतात आणि असं गणपती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आणलेलो आणि त्याची पूजा बिजा मस्तपैकी केलेली आहे बघा. हे बघा महादेव पुजारी यांचा घर आहे इकडे आणि मी त्यांच्या आता घरी चाललो इकडे आणि तुमका त्यांचा गणपती दाखवते आता. हे बघा त्यांचं ते आता गणपती दाखवते मी इकडे, कसे गणराया विराजमान झालेत आशानावरती. आणि हे आमचे प्रकाश पुजारी खास गणपतीसाठी इलेले आहेत मुंबईवरनं. हो सगळी धावपळ हो गाडी यांची, ही दोन दोन दिवसांनी इलेले आहेत आता गावी गणपतीसाठी. यावर्षी लई ट्रॉफिक गाडी यांका. आणि बघा येऊन त्यांनी अशी आरस बिरस मस्त की बनवलेलो आहे यावर्षी.
तास झाले आमका प्रवासात.
हो प्रवासाक ना.
मग
आणि बघा असं येऊन त्यांनी आता ह्यो असं आरस बनवलेलो मस्तपैकी आणि हे गणराया इकडे विराजमान झालेले आहेत आशानावरती. हे बघा. हे बघा प्रमोद बाने याचा घर आहे इकडे आणि तुमका त्यांचा गणपती दाखवतोय मी इकडे.
हे बघा, गणराया आशानावरती विराजमान झालेले आहेत. मस्त की पूजा बिजा झालेली आहे. आरतीसाठी बाणेवाडीतली लोक आता हे आरती प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन करणार. बघा, मंडळी आता चालली आहे आरतीसाठी. या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आरती चालू झालेली आहे वाडीचा. बघा आरती संग्रहवाले, हे बघा, हे आरती बिरती भारी म्हणतात हा पोरगे. आता आरती चाललेली आहेत प्रत्येक घरोघरी. हे बघा, आरत झाल्यानंतर असो लाडू चिवडं भेटता. आता तुमका दाखवतो इकडे. हे बघा, लाडू आणि चिवडं आणि कचोरी आहे बघा. असे मुंबईला वाटतं आरत झाल्यावर. हे बघा पोरग्यांसाठी. घेऊया घेऊया. हे बघा, आरतीसाठी किती मंडळी आहे बघा इकडे आपल्या बानेवाडीचा. हे बघा, आरतीसाठी मंडळी आहे तिकडे. हे बघा, असे लाडू चिवडो बिवडो काय ना काय वाटतं तिकडे आरत झाल्यावर. हे बघा, सूर्यकांत मोंडे यांचं मी तुमका आता गणपती दाखवतोय. आणि इकडे गणपती पूजा बिजा झालेली आहे इकडे. हे बघा, हे आमचा मंग्या आता पाया पडता इकडे. गजराया विराजमान झालेत आशानावरती.
हे बघा, शांताराम मुंडे याच्या घरी मी आता इलेलो आहे आणि यांचं तुमका मी आता गणपती दाखवणार आहे. आता मी त्यांच्या घरात चाललो. इकडे मस्तपैकी डेकोरेशन झालेला. गणराया आशानावरती विराजमान झालेले आहेत आणि त्यांची पूजाही झालेली आहे मस्तपैकी. आणि यावर्षी सजावटसुद्धा चांगली केलेली आहे मुंबईवाल्यांनी. आणि हे आमचे नाना आहेत, पांडू नाना म्हणून. हे आता गणपतीचे खाट मुंबईवरनं इलेले आहेत. आणि हे बघा, ह्यांनी पूर्ण या गणपतीसाठी हिरेबिरे रातचान लावलेले आहेत. मुंबईमधनं धावपळीत इलेले आहेत ते आणि रातचान हे काम करीत होते गणपतीचा. असे डायमंड बसवलेले आहेत तिने मस्तपैकी. हे बघा आमचे पांडू नाना. नाना, तुमचा सध्या वय काय आहे?
93.
अरे, 95 वर गेले.
हे बघा, किती वर्ष झाली आहेत बघा, 95 वर्ष झालेली आहेत आता. आणि यांनी बरीच कामगिरी केलेली आहे, लग्न बिग्न जुळवण्याचं कामं भरपूर केलेली आहेत. हे बघा, भरपूर अशी त्यांनी आपल्या कारकिर्दीत कामं चांगली चांगली केलेली आहेत त्यांनी. हे आता 95 त्यांचं साल हा आणि तरी आपल्या गणपतीसाठी गावी इलेले आहेत ते आता यावर्षी. हे बघा, गणरायाचं दर्शन घेतो तिकडे. हे बघा, मधुकर मोंडे यांचा गणपती हा आणि यांनी मस्तपैकी आरस इकडे बनवलेलो हा डेकोरेशन. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीचं असं डेकोरेशन केला जातं. या वर्षीचं डेकोरेशन बघा मस्तपैकी आहे. गणराया विराजमान झालेत अशानात. आणि मंडळी हो, जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.